काही दिवसापूर्वी टाचाला खूप जास्त भेगा पडल्या होत्या, टाचा अशा फाटल्या होत्या आणि एक पाऊलही चाललं जात नव्हतं. अगदी पाऊल खाली ठेवलं की सुई टोचल्यासारखं होत होतं. खूप जास्त यामधून रक्त देखील निघत होतं आणि यावरती मी एक पॉवरफुल घरगुती उपाय केला, जो की तुम्हालाही अशा प्रकारचा त्रास असेल तर करायलाच हवा, जेणेकरून 100% रिझल्ट मिळतो आणि पूर्ण पाय सॉफ्ट होतात. बघू शकता, अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की काही दिवसापूर्वी पायाची एवढे हाल खराब होते आणि आता किती छान पाय स्वच्छ सॉफ्ट झालेले आहेत. सर्व भेगा पूर्णपणे नाहीशा होतात. फक्त घरातील काही वस्तूंचा वापर करून काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती देते. तुम्हाला याचा त्रास असेल तर एकदा करून बघा, सर्व त्रास तुमचा दूर होईल आणि अगदी टाचदुखीचा त्रास असेल तर तो देखील निघून जातो. Step by step video follow करा, 100% रिझल्ट मिळेल. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे बघा आपल्याला लिंबू लागणार आहे. तर लिंबाची साल माझ्याकडे आहे, ज्यामध्ये थोडाफार रस आहे. पूर्ण अर्ध लिंबू नाही वापरलं तरी चालतं किंवा वापरायचं असेल तर वापरू शकता. तर हे लिंबू आहे अर्ध मी ते घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी टाकलेला आहे खायचा सोडा. अगदी थोडासा खायचा सोडा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि यामध्ये लिंबाचा रस तर असतोच, तर खायचा सोडा छान त्यामध्ये असा पूर्णपणे फेस होतो, बबल्स तयार होतात. तर हे नॅचरल एक रिॲक्शन आहे, जसं की तुम्ही बघू शकता. आता यानंतर बघा या लिंबावरतीच आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं टाकायचं खोबरेल तेल, कोकोनट ऑइल, अगदी थोडंसं 2-3 थेंब असे टाकायचे. आणि हे करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण एखादी क्रीम बनवली, एखादं लोशन बनवलं किंवा एखादं तेल बनवलं आणि लगेचच ते टाचांवरती लावलं तर त्याचा फायदा होत नाही, कारण की टाचांच्या जे भेगा असतात ना त्यामध्ये खूप जास्त धूळ असते, इन्फेक्शन असतं, ते अगोदर आपल्याला दूर करणं गरजेचं असतं. तर आता सध्या तुम्हाला पायावरती भेगा दिसत नाहीत, कारण की मी स्वतः हा उपाय केला, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा टाचावर भेगा असतील ना तर त्या पायावर काय करायचं, पूर्ण पायावर करायचं किंवा टाचाला भेगा असतील त्या ठिकाणीच फक्त जरी केलं तरी चालेल. तर हा लिंबू जो आपण भाग तयार केलेला आहे ना सालीचा लिंबाचा, तो घ्यायचा आणि तो त्यामध्ये थोडा बहुत लिंबाचा रस असतो, थोडासा हळूहळू असं पिळून पूर्ण पाय जे आहे ना तर ते स्वच्छ करायचा, चांगलं व्यवस्थित घासून याला स्वच्छ करायचं. कारण की काय होतं ना, टाचाला भेगा पडतात, त्यामध्ये जो स्पेस होतो, जे जागा असते, पोकळी असते, त्यामध्ये धूळ जाऊन बसते आणि आपण लगेच त्या धुळीवरती एखादी क्रीम लावली की त्याचा काहीच फरक पडत नाही, उलट जास्त इन्फेक्शन होतं. त्यामुळे ही चूक कधीच करू नका. सुरुवातीला पहिली स्टेप आपली अशी आहे की पाय आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता पाय थोडे स्वच्छ वाटत होते तरीही किती जास्त यामधून काळसरपणा असा निघत आहे आणि टाचाला भेगा असतील तर अजूनच त्यामध्ये धूळ असते, तर ती देखील काढणं गरजेचं असतं. त्यानंतर बघा एकतर पुसून घ्या किंवा स्वच्छ पाण्याने पाय धुवून घ्या. आणि हे करणं जसं मी म्हणलं खूप जास्त गरजेचं आहे, अजिबात याला टाळाटाळ करू नका, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता यानंतर आपली पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे पाय खूप छान असे स्वच्छ होतात, टाचाला भेगा आता सध्या तुमच्या असतील तर पाय असे स्वच्छ करा आणि त्यानंतर पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे की एक आपल्याला बघा एक क्रीम आपण बनवणार आहोत, जी की घरातीलच 1-2 वस्तूंचा वापर करून आपण बनवणार आहोत. ही क्रीम फक्त टाचाला नाही तर पूर्ण शरीरासाठी तुम्ही वापरू शकता. जसं की थंडीमध्ये खूप जास्त स्किन आपली ड्राय होते, कोरडी पडते, खाजवते किंवा मॉइश्चरायझर तुम्ही एखादं शोधत असाल तर त्याऐवजी हे बनवा, म्हणजे तुम्हाला अगदी चेहऱ्यापासून हातापायाला देखील आणि पूर्ण बॉडीला देखील या क्रीमचा वापर करता येतो. खूप इफेक्टिव्ह आहे ही, भरपूर अशी मी बनवून ठेवलेली आहे. आता तुमच्यासाठी मी थोडीशी तुम्हाला बनवून दाखवते कशी बनवली ती मी. तर बघा अगोदर मी जी भरपूर क्रीम बनवली ना त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलं होतं. तर आता भरपूर सध्या माझ्याकडे क्रीम आहे तर थोडीशी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी बघा इथे थोडंसं मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण इथे करू शकता. आणि जी मी बनवून ठेवलेली क्रीम तुम्हाला दाखवली ना तर ती अर्धी संपत आलेली आहे आणि अर्ध्यातच मला एवढा छान रिझल्ट मिळाला. जसं की तुम्ही बघू शकता टाचाच्या भेगा पूर्णपणे नाहीशा झाल्या आणि असं मला वेगळं जे बाहेरचं लोशन असतं ना ते वापरायची गरज पडत नाही. तर याचा तुम्ही क्रीम म्हणून देखील वापर करू शकता चेहऱ्यासाठी, हातापायासाठी. तर बघा तूप घ्यायचं, तूप घेतल्यानंतर याला व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं चमच्याच्या मदतीने आणि फेटल्यानंतर बघा असं हे पूर्ण फुगल्यासारखं होतं आणि तूप असं पांढरं शुभ्र होतं. अगोदर कसं थोडंसं त्यामध्ये दाणे दाणे दिसतात, पण त्यानंतर ही अशी प्रोसेस केली की हे असं डबल होतं आणि छान पांढरं शुभ्र होतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. तर माझ्याकडे फ्रेश सध्या कोरफड नाही, तर 3 असेल तुमच्याकडे तर फ्रेश जी कोरफड असते ना त्याचं आपल्याला थोडा गर काढून यामध्ये टाकायचं आहे, किंवा जेल असेल असं तर जेल देखील यामध्ये टाकू शकता. जसं 2 चमचे तूप घेतलं ना तर अगदी अर्धा चमचा इथे आपल्याला कोरफड वापरायची आहे. आणि त्यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद. हळद टाकायची आणि हळद टाकून देखील आपण याला व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत, व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहोत. हळद थोडीशी यामध्ये आता जास्त झाली, खूप प्रमाण कमी होतं तुपाचं, यापेक्षा तुम्ही थोडीशी हळद कमी जरी टाकली तरी चालतं, म्हणजे कसं स्किनवरती जरी लावली हातापायावरती तरी पिवळसरपणा जाणवणार नाही. आणि त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल अगदी थोडंसं टाकायचं, 2-3 थेंब, आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. ही क्रीम बनवणं खूप सोपं आहे, मी एकदाच बनवून ठेवलेली आहे 5-6 महिन्याची. तुम्ही वाटलंच तर 1 महिन्याची 15 दिवसाची देखील अशी बनवू शकता, 5 मिनिटात बनवून तयार होते. त्यानंतर बघा आता यामध्ये थोडीशी टाकायचं आपण तेल टाकलं तर वॅसलीन इथे मी टाकत आहे, हे ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं नाही टाकलं तरी चालतं. थोडंसं मी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करणार आहे छान. फक्त आपल्याला इथे काय करायचं आहे, या सर्व गोष्टी यामध्ये मिक्स करत करत याला फेटून घ्यायचं आहे, एवढंच करा. म्हणजे काय होतं, हे जे तूप आहे ना ही प्रोसेस पूर्णपणे इथे पूर्ण होते. आणि छान असं हे तूप बघू शकता, खूप थोडं घेतलं होतं पण आता डबल झालेलं आहे, कारण की याला आपण छान फेटून घेतलं आणि अगदी हे क्रीमसारखं तयार होतं. त्यानंतर बघा आता जी ही क्रीम आहे ना तर मी अगोदरच तयार केली, थोडीशी बनवली म्हणून थोडी हळद जास्त झालेली आहे, कमी देखील टाकू शकता. आणि याला ना फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवून वापरायचं.
वर पण ठेवू शकता, पण यामध्ये तूप आहे, थोडंसं गरमी असेल तर ते वितळतं, पण फ्रीजमध्ये ठेवून जर तुम्ही वापरलं ना तर एवढा छान याचा रिझल्ट मिळतो आणि लावल्यानंतर एवढं छान रिलॅक्स वाटतं. तर इथे बघा आता हे कसं वापरायचं ते बघूयात. जसं आता टाचाला भेगा आहेत किंवा हातापायाला खूप जास्त ड्राय तुमची स्किन आहे, मॉइश्चरायझर म्हणून तुम्हाला लावायचं आहे, चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझर हवं आहे, नाईट क्रीम आहे, तर यासाठी म्हणून तुम्ही वापर करू शकता. आणि स्पेशली टाचासाठी तर बघा काय करायचं, अगोदर जसं आपण स्वच्छ आपल्या टाचा किंवा पाय स्वच्छ करून घेतला, निर्जंतुक केला आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ही क्रीम आपण तयार केलेली आणि पायाला, तळपायाला किंवा पूर्ण पायावरती असं याला लावायचं आहे. जास्त नाही, थोडंसंच लावायचं, छान चोळून घ्यायचं. यामुळे काय होतं बघा, एकतर इन्फेक्शन जे झालेलं असतं ते पूर्णपणे निघून जातं. पहिल्या स्टेपमध्ये आपण पाय निर्जंतुक केले, त्यानंतर आपल्याला ही क्रीम लावायची, म्हणजे आपल्या टाचाच्या ज्या भेगा असतात ना कडक झालेल्या, त्या मऊ होतात आणि हळूहळू त्या भरून यायला लागतात. रोज रात्री ही टाचांच्या भेगांसाठी ही क्रीम लावा. बाकी तुम्ही तुमच्या स्किनवरती मॉइश्चरायझर म्हणून अशा प्रकारे याचा वापर करू शकता. आणि टाचाच्या भेगासाठीच फक्त आपण जी सुरुवातीला क्लिनिंग केलेली आहे ती करणं गरजेचं आहे. बाकी इतर ठिकाणी लावायचं असेल तर क्लिनिंग न करता फक्त याला मॉइश्चरायझरसारखं देखील तुम्ही हातापायावरती, चेहऱ्यावरती लावू शकता. खूप छान रिझल्ट मिळतो, मला मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. 100% नॅचरल आहे, घरातीलच वस्तूपासून बनवलेला आहे, त्यामुळे आजच बनवा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरच मी त्याचे उत्तरं देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.